छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिमरोट वस्ती येथे आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय स्तरीय शिक्षण परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला डोणगाव केंद्रातील सर्व शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, व्यवस्थापन समिती सदस्य तथा पत्रकार धरमसिंग बिमरोट, तर केंद्रप्रमुख आदानी सर, केंद्रीय मुख्य अभियंता श्री शांताराम पांडव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यानंतर देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महाराष्ट्र शासन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विकास मीना साहेब आणि शिक्षण विभाग यांच्या निर्देशानुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस तारखेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व केंद्र शाळांवर ही केंद्रस्तरीय शिक्षण परिषद आयोजित करण्यात आली होती. याच्यामध्ये आपल्या विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. आपल्या ज्या वेगवेगळ्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम राबवले जात आहे, आपल्या नवीन ज्ञान आणि संकल्पना त्या ठिकाणी मांडून समस्यांची उकल शोधता यावी, तसेच कोणत्या शाळेमध्ये काय नवीन आहे याची माहिती मिळाली पाहिजे, यासाठी केंद्रस्तरीय शिक्षण परिषद आयोजन करण्यात आलं. बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचपीरवाडी शाळेच्या क्रिकेट संघानं बीट स्तरावर प्रथम क्रमांक मिळवून तालुका स्तरावर प्रवेशपात्र ठरवल्यामुळे आणि दोन विद्यार्थी तालुका स्तरावर पात्र ठरल्यामुळे क्रीडा शिक्षक प्रदीप गुरुजी पगारे पिंपळनेरकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन साळुंके यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रदीप गुरुजी पगारे सर यांनी केले.
टाळ विना मृदुंग, फुले ज्ञानाची घेऊन रोज रंगतो अभंग, अशा शिक्षकांच्या विचारांची, उपक्रमांची देवाणघेवाण व्हावी यासाठी आयोजित केलेल्या आजच्या शिक्षक परिषदेचे प्रास्ताविक आपल्या केंद्राचे केंद्र प्रमुख श्री आदाने सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
चालले नाविन्यपूर्ण गोष्टी या माहिती होणं, त्यापेक्षाही महत्वाचं आपल्या सर्वांचं एकत्रित येणं, सगळ्यांना भेटणं. आणि बिमरोट वस्ती ही शाळा आपण बऱ्याच जणांनी बघितली नव्हती, तर मला साळुंके सरांनी सांगितलं की या वर्षीचं जे गट संमेलन आहे लांब आहे, ती कोणी बघितलीच नाही, ती सर्वांनी बघावी म्हणून आपण या शाळेमध्ये असं वाटत नाही की शिक्षकी शाळा असेल म्हणून. ते केलं साळुंके सरांनी आणि कवाली सरांनी केलं, त्याबद्दल त्यांचं खरं मनपूर्वक अभिनंदन. आणि आपण सर्वजण आपली शाळा आटोपून या केंद्र संमेलनासाठी वेळेवर उपस्थित राहिला त्याच्याबद्दल मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आता साळुंके सरांनी आपल्या शाळेमध्ये नवीन आलेले जे शिक्षक आहेत.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोट, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.